बातमीपत्राच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी समोर येते. उद्याच नवीन मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा पार पडेल. जय महाराष्ट्रला सूत्रांनी माहिती दिली आहे. 27 किंवा 28 तारखेला विधिमंडळ अधिवेशन घेण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार आणि मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा कधी होणार याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला लागून राहिली आहे. आणि आत्ताच जी सूत्रांकरवी माहिती मिळते त्यानुसार उद्याच नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडेल अशी शक्यता वर्तवली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, नव्या सरकारची स्थापना, नव्या सरकारचा शपथविधी हा उद्याच होईल अशी शक्यता वर्तवली जाते, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं जी मुख्यमंत्री पदाचा जो तिढा आहे तो आज सुटण्याची शक्यता आहे आणि आपण बघितलं तिन्ही जे नेते आहेत प्रमुख ते देखील आज दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि आपण बघितलं तर उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ हे होऊ शकतं, कारण की आपण बघितलं 26 विधानसभा निवडणुकीची निवडणूक ही पूर्ण झालेली आहे आणि निकाल देखील लागलेला आहे आणि सर्व जे आमदार आहेत त्यांचा कार्यकाळ देखील 26 तारखेला म्हणजे उद्या संपतो आहे आणि आपण बघितलं तर 27-28 तारखेला देखील विधिमंडळाकडून अधिवेशन करण्यासाठी घाई करण्यात येत आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की उद्याच मुख्यमंत्री पदाची शपथविधी सोहळा हा पार पडू शकतो अशी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. आणि आपण बघितलं तर यासाठी आपण बघितलं काल निवडणूक आयोग यांनी देखील आपण बघितलं तर राज्यपाल यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी जी विधानसभा निवडणूक पूर्ण झाली त्याचं पत्रक देखील दिलेलं आहे आणि नवनिर्वाचित जे उमेदवार आहेत निवडून आलेले त्यांचं देखील नावांची यादी ही राज्यपालांना दिलेली आहे. त्यामुळे आपण बघू शकता की Mahayuti कडे मतदार राजांनी कल हा दिलेला आहे. त्यामुळे Mahayuti ची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे उद्या Mahayuti म्हणजे आजच राज्यपालांकडे जाऊ शकतात अशी माहिती देखील मिळत आहे Mahayuti चे नेते. आणि तसंच आपण बघितलं तर दिल्लीवरून ते नेत्यांची जे मंत्रिपदाची बैठक देखील होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब हे देखील पाहणं पण उद्या आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदाची शपथविधी सोहळा हा पार पडू शकतो. जान्हवी.
जी जी, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.